नमस्कार, आज आपण थोडे जिवतीची प्रतिमा याबद्दल जाणून घेऊया. काही ठिकाणी याला नाग नरसोबाचा कागद असेही म्हटले जाते. जिवतीचे पूजन हे मातेकडून आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुषीसाठी केले जाणारे पूजन. जिवतीची प्रतिमा ही अर्थपूर्ण आहे. एकाच प्रतिमेत चार देवतांच्या प्रतिमा आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण श्रावण महिन्यात घरोघरी ह्या प्रतिमेचे पूजन केले जाते. जिवती प्रतिमेत भगवान नरसिंह, कालियामर्दन करणारे कृष्ण, मुलांना खेळवणारे जरा जिवंतिका आणि बुध आणि बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश आहे. प्रथम भगवान नरसिंह यांच्याबद्दल जाणून घेऊया. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असणारे नरसिंह हे आपला बाळभक्त म्हणजे भक्त प्रल्हाद याच्या रक्षणासाठी प्रकट झाले. नरसिंह यांनी भक्त प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून रक्षण केले. नरसिंह हे लहान मुलांच्या रक्षणासाठी अवतरले म्हणून या प्रतिमेत त्यांना पूजले जाते. या प्रतिमेत त्यांचे स्थान प्रथम आहे. दुसरी प्रतिमा आहे कालियामर्दन करणारे कृष्ण. या प्रतिमेतील नाग आणि गोपाळकृष्ण हे दोघेही श्रावण महिन्यातील आराध्य दैवत आहे. दोघांची प्रतिमा एकत्र आहे. एकदा कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने कालिया सर्पाला न मारता त्याच्याशी लढा देऊन चेंडू परत आणला आणि सर्पाला देखील तेथून दूर परत पाठवले. अशा प्रकारे कृष्णाने बालकांना दिलेले अभय, त्यांचे केलेले रक्षण म्हणून ती प्रतिमा पूजली जाते. तिसरी प्रतिमा आहे जरा आणि जिवंतिका यांची. जरा देवीबद्दल आपल्या हिंदू पुराणात एक कथा आहे. मगध देशाचा राजा बृहद्रथ याला दोन राण्या असतात, पण पुत्रपुत्री काही नसते. त्यामुळे राजा चिंतित असतो. चंडकौशिक ऋषी राजाला एक आंबा देतात राणीला देण्यासाठी, पण तो आंबा दोघी राणी अर्धा अर्धा खातात. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, पण अर्धा अर्धा. राजा अर्धवट अर्भकांना जंगलात टाकून येतो. तेथून जरादेवी ह्या जात असतात. त्यांना हे अर्भक सापडतात. जरादेवी ते अर्भक जोडून मगध देशाच्या राजाला आणून देतात. जरादेवीने एकसंध केलेले अर्भक म्हणून राजा त्यांच्या पुत्राचे नाव जरासंध असे ठेवतो आणि जरादेवीचे एक मोठे देऊळ मगध देशात बांधतो. ते एक आराध्य दैवत आहे. जरादेवीने अशा प्रकारे बालकांचे रक्षण केले म्हणून या देवीला प्रतिमेत पूजले जाते. आता थोडे देवी जिवंतिकाबद्दल जाणून घेऊया. आपण जिवती म्हणतो, पण ते खरे जिवंतिका असे आहे. जिवती म्हणजे दीर्घायुषी करणारी, दीर्घ आयुष्य प्रदान करणारी. आपल्या बालकांच्या दीर्घायुष्यासाठी आपण जिवंतिका देवीचे पूजन करतो. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात ते बुध बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला, तर बृहस्पती म्हणजे गुरु वाघावर बसलेले. बुधाच्या रूपाने बालकाला बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, चांगले गुण प्राप्त होतात, तर बृहस्पती म्हणजे गुरुच्या प्रभावाने उन्नती, प्रगती, चातुर्य लाभते.
संपूर्ण प्रतिमेत असणारे चारही देव हे आपण बालकांचे रक्षण करण्यासाठी, त्यांचे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी, त्यांना व्यक्तिमत्व प्रदान करण्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी पूजतो. मुलांना तर हे माहितीच पाहिजे की ही पूजा, हे व्रत त्यांच्यासाठी केले जाते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आहे की आपल्या मुलांना आपल्या संस्कृती आणि परंपरांबद्दल थोड्याफार प्रमाणात का होईना एक्सप्लेन करत राहूया. आपण जर आत्ताचा संकल्प केला तर आपली संस्कृती भविष्यात देखील जपली जाईल. धन्यवाद.